ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदाच्या निवडीचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता सुरू झाला. भाजपकडनं नंदकुमार गोरे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं सतीश शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. भाजपच्या गटाकडे 12 संचालकांचं बहुमत होतं, तर विरोधी गटाकडे 6 संचालक असे संचालकांचे पक्षीय बलाबल होते. उपसभापती पदाचा निवडणूक कार्यक्रम सुरू झाला होता, परंतु विरोधी गटाचे उमेदवार यांनी वेळेच्या मुदतीमध्ये आपला अर्ज मागे घेतल्यानं नंदकुमार गोरे यांचा एकमेव अर्ज राहिल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांची उपसभापती म्हणून निवडीची घोषणा केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त करण्यात आला आणि उपसभापती नंदकुमार गोरे यांना सभापती शरद कारले, पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, तसेच बापूराव ढवळे, रवी सुरवसे, संचालक गौतम उतेकर, तसेच अंकुशराव ढवळे, नारायण जायभाय, सचिन घुमरे, डॉक्टर गणेश जगताप, राहुल बेदमुथ्था, वैजनाथ पाटील, विष्णू भोंडवे, सीताराम ससाने, रवींद्र हुलगुंडे हे सत्ताधारी संचालक आणि भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच विरोधी गटाचे संचालक सुधीर राळेभात, कैलास वराट, सौ रतन चव्हाण, सतीश शिंदे, सुरेश पवार, अनिता शिंदे यांनी देखील नूतन उपसभापती नंदकुमार गोरे यांना शुभेच्छा दिल्यात. पांडुरंग उबाळे, गोरख घनवट, डॉक्टर अल्ताफ शेख, अजय सातव, उद्धव हुलगुंडे यांनी उपसभापतींचा सत्कार करत शुभेच्छा दिल्यात. निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप तिजोरे तसेच सहाय्यक अधिकारी बाजार समितीचे सचिव वाहेद सय्यद, उपसचिव शिवाजी ढगे यांनी कामकाज पाहिलं आहे.
आज झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीमध्ये आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या निर्णयानुसार आज नंदकुमार प्रकाश गोरे यांची उपसभापतीपदी निवड झाली. प्रथमतः साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एक मतानं चांगला निर्णय घेतला. या ठिकाणी आता आपण पाहिलं, 2 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत समसमान बहुमत होतं, 9-9 दोन्हीकडे झाले होते. ते असताना आमच्याकडं सन्माननीय अंकुशराव ढवळे, राहुल बेदमुत्ता आणि नारायण तात्या या 3 संचालकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यामुळे आमच्या संख्येमुळे 12 झालं आणि 12 संख्येमुळे असताना विरोधकांकडे 6, आमच्याकडे 12. त्यामुळं आजची जी निवड होती हा कौल आमच्या बाजूला होणारच होता, हा निश्चित होतं. परंतु विरोधकांनी मनाचा मोठेपण दाखवून भरलेला अर्ज माघार घेतला आणि आजची निवड जी बिनविरोध झाली त्याबद्दल विरोधी संचालकाचे आणि या ठिकाणी आतापर्यंत 2 गटाची सत्ता असल्यामुळं मार्केटमध्ये काम करताना सभापतींना किंवा आमच्या संचालक बोर्डाला अडचण येत असतील, परंतु आता कुठलीही अडचण येणार नाही. निर्विवादपणे बहुमत असल्यामुळं एक हाती सत्ता राम शिंदे साहेबांनी खेचून आणल्यामुळं इथून पुढं भविष्यात उर्वरित राहिलेले 2-3 वर्षामध्ये मार्केटचा कारभार चांगल्या प्रकारचा होईल अशी मला अपेक्षा आहे या ठिकाणी आणि मला खात्री पण आहे. या ठिकाणी साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे, त्याचं कामही अजून मला वाटतं सुरू होणं प्रश्न आहे. जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेला शेतकरी भवन ह्याचं काम मला वाटतं लवकरात लवकर सुरू होत आहे. आणि या ठिकाणी जे आमचे संचालक आहेत ह्यामध्ये गौतम नवतेकर असतील, अंकुशराव ढवळे असतील, हे जे सिनियर लोक आहेत ह्यांना कामाचाही चांगला अनुभव आहे. शरद कार्ले, नंद गोरे ह्या दोघांना चांगल्या स्वरूपाचं मार्गदर्शन करून चांगला कारभार ह्या मार्केटचा आपल्याला पाहायला मिळेल एवढीच या ठिकाणी खात्री देतो. आणि शेतकऱ्यांचं समाधान होईल की जेणेकरून पुढच्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जाताना सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकऱ्यांवर आम्हाला शेतकऱ्यांसमोर मांडता येईल अशा स्वरूपाचं काम साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित होईल. ज्या ज्या किरकोळ कारकोळ समस्या आहेत त्या निश्चित स्वरूपात बहुमतात पूर्ण होतील याची मला खात्री आहे. मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं आज झालेल्या निवडीत आमदार राम शिंदे, माजी मंत्री आणि विधान परिषद सभापती यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि नंदकुमार गोरे यांना बरोबर शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मार्केट कमिटीचा कारभार इथून पाठीमागं बी आणि इथून पुढच्या काळात अतिशय स्वच्छ केला जाईल याची गोरे साहेबांनी नोंद घ्यावी आणि सभापतींनी सुद्धा नोंद घ्यावी आणि सगळ्या संचालकाला बरोबर घेऊन विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे असं आमचं सगळ्याचं ठरून नंदकुमार गोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज मार्केट कमिटीमध्ये नंदकुमार गोरे यांची बिनविरोध निवड झाली याचं संपूर्ण श्रेय विधान परिषदेचे सभापती राम शिंदे सर यांना आम्ही सगळेजण देतो. 12ही लोक राम शिंदे साहेबाच्या शब्दाच्या पलीकड एक बी नाही. पहिल्या सुरुवातीला कोणी फुटलं नाही आणि आता सुद्धा कोणी नाराज नाही.
कधीपर्यंत?
आज जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीची उपसभापती पदाची निवड नुकतीच आता पार पडली. नंदकुमार प्रकाश गोरे हे उपसभापती म्हणून बिनविरोध निवड झाली. निश्चितपणानं इथून पाठीमागच्या काळात देखील जामखेड कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी हिताचे अनेक निर्णय घेत आहे. त्याच्यामुळे इथून पुढे देखील शेतकरी हिताचे निर्णय निश्चितपणाने घेतले जातील. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकासाचा झंझावा या जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून इथून पाठीमागं देखील चालू होत आहे आणि इथून पुढे देखील चालू निश्चितपणाने राहील.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.